काल ह्या जोडीचा किती नंबर आला दादा? हा दादा,
अशी रशी रशी सोड, पकडून ठेव अशी.
कोणाची जोडी? जोडी कुठून आली ही? शिरवली. काल एक नंबर आला होता का इकडे कोकऱ्यात? 2 नंबर. गावठीमध्ये की घाटीमध्ये? घाटीमध्ये या जोडीचा 2 नंबर आलेला आहे. काय नाव बैलाचं? हा बुलेट आणि बावऱ्या. हो. जॅकी कोण होता? राजू लाड होता, शिरवली. ते बघा पावसातून बघा ताडपत्री बांधलेली आहे. काय नाव तुमचं काका? कुठून आली जोडी? हे तुरळमधनं जोडी आलेली आहे. हा
तुरळचे कारभारी.
तुरळचे कारभार. तुमचं नाव कसं?
यशवंत देसाई.
यशवंत देसाई. काय नाव बैलांचं? हा रेणी पाखरे.
मोरे आणि पाकऱ्या.
काल कोकऱ्यात होती काय जोडी?
काल नव्हती नेली.
कोकऱ्यात ते धामणीमध्ये हौशी कलाकारमध्ये.
नव्हती नेली. हौशी कलाकारमध्ये तिथं नंबर किती आला?
8वा नंबर.
8वा नंबर आला या जोडीचा. तर कुठून आले जोडी बोल?
करमेळ्यातून.
करंब्यातून जोडी आलेले. जॅकी कोण आहे तुमचा?
जाकी ओंकार घाणेकर.
ओंकार घाणेकर जॅकी आहे या जोडीचा. पाहू शकता. बैलांचं नाव कसं?
मल्हार लक्षा.
मल्हार आणि लक्ष आहे. आणि ओंकार घाणेकर जॅकी आहे. काय सांगशील? जॅकी कोण आहे तुमचा? काय नाव तुझं?
तोफिक शौकत शेख.
ही जोडी. काय बैलांचं नाव?
हा बाल्या, तो राजा आहे.
हा बाले आणि राजा. कुठून आली ही जोडी दादा? कुठून आली जोडी? कोण आहे? कळंबसातून जोडी आलेली आहे. काय नाव बैलांचं या? सोन्या आणि वजीर. काल इथे होते का कोकऱ्यामध्ये? नव्हते. जॅकी कोण आहे तुमचा? साहिल पवार. जॅकी, हा जॅकी आहे साहिल पवार. ही जोडी आहे त्यांची. काय नाव तुमचं?
नथुराम शंकर गुरव, कळंबस्ते.
कळंबस असणार आहे. ह्याच्या आधी कुठे गुलार घेतला होता का? कोकऱ्यात होती का? कुठे?
वाडा वेसराट.
वाडा वेसराटला. काय बैलांचे नाव कसे?
सोन्या आणि सुंदर. ह्या सोन्या सुंदर.
आणि तो सुंदर. पाहू शकता. आणि ही जोडी कोणाची आहे?
ही बघा, ही जोडी पाऊस आहे. मुलाखत.
कुठून आली जोडी का?
कुठून आली जोडी? वाडा वेसराटमधून आलेली जोडी आहे. काय नाव तुमचं?
संजय पावसकर.
संजय पावसकर यांचं नाव. आणि ही जोडी आहे त्यांची. बैलांची दादा नावं कशी?
राजा आणि लखन.
राजानी लखन. कुठून आले जोडी, काय सांगा? ओझरेमधून. जॅकी कोण आहे? जॅकी कोण आहे? हा जॅकी आहे. काय नाव तुझं? बाबा तटकरे. कुठं गाव? नांदगाव. लांजा पालू. हां, लांजातून जोडी आलेली आहे तर ही. काय नाव? ओझरे. ओझरे, ओझरे, लांजा ओझऱ्यात.